बांगड्याची माळ, लिंबावानी डोळ, मक्काच्या ताटाला. नमस्कार नमस्कार मित्रांनो, आज तुम्हाला सांगणार आहे हा मक्काचा चारा का आहे शेळी पालनातला सगळ्यात म्हणजे सगळ्यात टॉपचा चारा. 50% तुमच्या चाऱ्याची भूक भागवतो, बंदिस्तमध्ये असो किंवा फिरस्तीमध्ये असो, तुमचं म्हणजे एकदम टेन्शनच फ्री. बंदिस्तमध्ये तर सगळ्यात जबरदस्त. बरेच लोक यूज करतात, बऱ्याच लोकांना मी स्वतः सजेस्ट केलेलं आहे की तुम्ही मक्का फिक्स करून लावा. चला तर मग सांगतो कसं आहे, कशा शेळ्या खातात, कशा पद्धतीनं कशा प्रकारे तुम्ही देऊ शकता, नेमकं दाण्याच्याद्वारे देऊ शकता, कणसाच्याद्वारे देऊ शकता, हिरवा चारा देऊ शकता, नेमकं कसं देऊ शकता, याचं काय काय प्रोसिजर आहे आणि कसा कशामध्ये हा यूज होतो, काय याचे फायदे आहेत आणि कधी याला जास्त दिल्यावर तोटे होऊ शकतात. चला तर मग मित्रांनो, सर्वप्रथम एक तुम्हाला हे बघा, रोजच आपण टाकतो तसं सर्वप्रथम तुम्हाला एक थोडंसं सॅम्पल म्हणून एक छोटासा आपण शेंडे काढून घेतलेले आहे, तसं मी रेग्युलरमध्ये यूज करतो. चला तुम्हाला दाखवतो मी आता कशा प्रकारे शेळ्या आपल्या खातात ही. चला तर मग घे, हे बघा मित्रांनो, एक सगळ्यात पहिला याचा फायदा तो म्हणजे काय की तुम्हाला ह्या चाऱ्याची सवय लावायची गरज नाही. बरेचसे जे नेपियर असतात ते नेपियर असतात बघा आपले मका क्रॉस, म्हणजे काय लोक जे नेपियर लावतात की बाबा पाणी लावल्यानंतर भरपूर प्रमाणात चारा येईल, तो चारा येईल त्याच्यासाठी तुम्ही नेपियर लावतात. परंतु जर ओरिजिनल तुम्ही डायरेक्ट मक्काच खाऊ घातली तर त्याचा खूप जास्त फायदा होतो. तुम्हाला एक गोष्ट सांगतो, हे बघा, एक या चाऱ्याची तुम्हाला सवय लावायची गरज नाही. कुट्टी मशीनला जर तुम्ही नेपियरमध्ये किंवा मग तुम्ही इतर जर तुती, शेवरी, सुबाबुल जर लावलेली असेल त्याच्यामध्ये जर ह्या चाऱ्याचं थोडंसं मिक्सचर करून जर टाकलं तर शेळ्यांचे एकतर तब्येतीवर खूप जास्त फरक पडतो. त्याच्यानंतर दूधवाढीमध्ये जबरदस्त उपयोग मित्रांनो ह्या मक्का या चाऱ्याचा होतो. आणि तुम्हाला सांगतो, लहानातल्या लहान पिल्लू आणि मोठ्यातली मोठी शेळी याला एकदम आरामात खाते. आता आपल्या शेळ्या पोट भरून चरलेल्या आहे तरी बी तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीनं खाणार. कोणतीही शेळी अगदी आवडीनं खाणार मित्रांनो याला. जी शेळी अजिबात तिला लगे बंदिस्तमधली सवय नाही ती सुद्धा हा मक्काचा चारा खाते. त्याच्यामुळं तुम्ही 100% मक्याच्या चाऱ्याचा यूज तुमच्या वैरणीमध्ये करायचा आहे, बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर दुसरी पद्धत, हिरव्या चाऱ्यामध्ये कुट्टी करून तुम्ही डायरेक्ट देऊ शकता. त्याच्यानंतर तुम्ही डायरेक्टली मुरघास पद्धतीनं सुद्धा तुम्ही शेळ्यांना देऊ शकता. बघू शकता तुम्ही मुरघास इतकी आवडीनं खातात मित्रांनो. डायरेक्ट बिट्ट्याचा मुरघास करून जर दिला तर यांना काय होणार, एकतर शेळ्यांची तब्येत खूप जबरदस्त आणि ही चमक येणार त्यांच्या अंगावर बरं का. त्याच्यानंतर शेळ्यांना वैरणमध्ये तुम्हाला कधीही 12ही महिने स्टोरेज करून ठेवता येणारा हा चारा आहे. म्हणजे काय, आता हे बघा, हा जो मुरघास आहे हा फक्त बिट्ट्यापुरताच नाही, तर तुम्ही ज्या वेळेला हा मुरघास 12 महिने स्टोअर करून ठेवता, एक उन्हाळा असो, हिवाळा असो, पावसाळा असो, तुम्हाला पौष्टिक चाऱ्याचं टेन्शन राहणार नाही की बाबा आता पाणी कमी झालं, मग आता शेळ्यांची तब्येत सुधारण्यासाठी कोणता चारा यूज करावा. मुरघास मित्रांनो, मुरघासाचा चारा असा आहे की तुम्ही 12ही महिने कधीही यूज करू शकता. आणि मक्काचा मुरघास हा शेळ्या 12ही महिने खूप आवडीने खातात मित्रांनो, फक्त बिट्ट्याच नाही, बघू शकता तुम्ही पालाही खूप जबरदस्त पद्धतीने शेळ्या खातात. सवय लावायची एकतर गरज नाही आणि नंबर एक पद्धतीनं आणि रुचकर असल्यामुळं शेळ्या ह्या रपारप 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 खातात. त्याच्यानंतर कधीही उपाशी राहिल्या निम्या रात्री, समजा तुम्ही अर्धबंदिस्त करीत असाल, बाहेरून थोड्या फिरून आणल्या घंटा 2 घंटे, घरी आल्यानंतर चारा द्यायचा आहे, त्यावेळेला हा मक्काचा मुरघासच तुम्हाला काम येतो. मक्काचा मुरघासच तुम्हाला एकदम असंच रुचकर पद्धतीनं खायला तिला इतका आवडतो ना तो की म्हणजे लगी विचारू नका, असा मजा आ गया अशा पद्धतीनं ती मुरघास. हे बघा आता तुम्ही म्हणशाल सुरुवातीला तू नुसत्या बिट्ट्या खात होती म्हणून दाखवलं काय, आता बघा भाऊ एकदम मक्याचा मुरघास अशा पद्धतीनं खाणार ना बकरी की तिला नाद नाही करायचा भाऊ. थोडा अर्धा एक तासानं जर बघितलं तर बकरी अशी टम फुगून जाते. तर मग तुम्ही शेळ्या चारून आणल्यानंतर जर समजा असं टाकलं तर शेळ्या एकदम आवडीनं खातात. हे बघा बिट्ट्या बिट्ट्या पानं बिनं सगळं फुल एकदम टम करून टाकतात मित्रांनो. आणि शेळ्यांच्या अंगावर जी चमक येणार आहे तीही अगदी एक नंबर. त्याच्यानंतर मकाचा चारा तुम्ही वर्षातून एकदा ज्या टायमाला तुमच्याकडे पाणी येईल त्या टायमाला लावू शकता, किंवा मग अर्धबंदिस्त आणि 12ही महिने पाणी असेल तर त्या टायमाला तुम्ही समजा अशी वाफे करून लावू शकता. म्हणजे काय, एकदा हा चारा संपत आला की लगेच दुसरा चारा तिला खायला येईल, ह्या हिशोबानं 2-4 ठिकाणी तुम्ही असे वाफे वाफे जर लावले, समजा असे 2-4 पट्ट्या 2-4 पट्ट्या जर लावल्या, ही पट्टी संपत आली का ती चालू करायची. ह्या पद्धतीनं जर समजा टाकलं किंवा मग ही पट्टी संपत आली की लगेच दुसरीकडे बेनं फिरून द्यायचं, असं 2-4 ठिकाणी जर लावलं तुमचा खूप जास्त त्याच्यामध्ये फायदा होतो. आणि मेन म्हणजे काय, 12 महिने जर हिरव्या चाऱ्यामध्ये तुम्ही जर मक्का वापरली, एक तर शेळीला दुधाची कधीच कोणत्याच ऋतूमध्ये कमतरता पडत नाही. तुम्हाला सांगतो कितीही पावसाळा असू द्या, लोक म्हणतात की पावसाळ्यात आमच्या शेळ्यांना दूध कमी उतरलं, त्या टायमाला जर ह्या मुरघासाची सवय असली ना, आणि शक्यतो मुरघासाची सवय लावावं लागत नाही. जर बिट्ट्याचा मुरघास असेल, कणसाचा मुरघास असेल, शेळी आवडीनं खाती हो, एक नंबर, लगे नादच नाही करायचा तिचा. त्याच्यानंतर अजून तुम्हाला दाखवतो त्याचा फायदा काय आहे. हे बघा, एकतर मक्का कोणत्याही जमिनीत येते. आता ह्या पूर्ण मक्काचा मी मुरघास करणार आहे शेळ्यांसाठी, कारण उन्हाळ्यामध्ये ज्या वेळेला आता आपल्या गाड्या चालू होतील तर शेळ्यांना खाऊ घालण्यासाठी ही मक्काचा चारा खूप भारी आहे. त्याच्यानंतर इथं भुईमुगाची वेल आहे, हे सुद्धा मी यूज करणार. पलीकडून अद्रक आहे, असं बराचसा चारा आहे. हे बघू शकता कंटिन्यू आपल्याकडे 12ही महिने भोदं भरलेले असतात मुरघासाचे, कारण तुम्ही लईच म्हणजे सगळ्यात नंबर एक. अजून हे बघा, कार्बोहायड्रेटचं प्रमाण जास्त असल्यामुळं, त्याच्यानंतर प्रथिनांचं प्रमाण जास्त असल्यामुळं ओल्या मक्कामध्ये शेळीची प्रोटीन आणि कार्बोहायड्रेट दोन्हीची भूक भागते. हड्डी कॅल्शियममुळे मजबूत राहते आणि त्याच्यामुळं शेळीच्या अंगावर चमक खूप जास्त भारी येते. खायचं टेन्शन नाही आहे. त्याच्यानंतर बघा, हिरवी मक्काचा आणखीन काय फायदा आहे किंवा मग ह्या मक्का लावण्याचा फायदा काय? तुम्ही डायरेक्ट कणसाचे जे दाणे होतात ते दाणेसुद्धा घरी तयार करून एकदम फ्रीमध्ये त्यांना घालू शकता ना. किंवा मग जर मुरघास घातला तर खुराक द्यायची गरज पडत नाही किंवा मग खुराकाची एवढी कॅपॅसिटी जी देणार आहे तुम्हाला अर्धा किलो द्यायचं तुम्ही पावशेरमध्ये सुद्धा भागू शकता. इतका फरक पडतो या मक्काच्या मुरघासाचा. जास्त केव्हा चालत नाही ते मी तुम्हाला सांगतो. जर तुम्ही मक्याचा मुरघास केलेला असेल तर मुरघासामध्ये आपण मीठ यूज करतो. जर ते मीठ खूप जास्त प्रमाणात वापरलं तर तुम्हाला मुरघासाचं प्रमाण कमी करावं लागतं. आणि कंदाचा मुरघास जर असेल तर मी तर म्हणतो तुम्हाला मीठ वापरायची गरजसुद्धा नाही किंवा मग अतिशय क्षुल्लक पद्धतीनं मीठ वापरायचं, कारण ते दमटपणानं ती रुचकर होऊन जाते एकदम. आणि याला सवय लावायची गरज नाही मित्रांनो, कोणतीही शेळी एकदम अगदी चवीनं खाती, त्याचाही काही विषय नाही. तुम्हाला जर बघायचं असेल फक्त हीच शेळी नाही तर हे बघा, ही शेळी बी लगेच तिला लगेच फक्त द्यायचा उशीर आहे, फक्त ती अशी आवडीनं खाणार की बास नंबर एकच. ते बघा झाली चालू, एक दोन पाला खाल्ला की कंटिन्यू ती खाणार. त्याच्यानंतर हे बघा, त्यांना सवय लावायची एक तर सगळ्यात मेन म्हणजे गरज नाही मित्रांनो. त्या लगे अगदी आवडीनं निवडीनं खातात आणि एकदम जबरदस्त. मेंढ्या असो शेळ्या असो तुम्हाला त्यांना सवय लावायची गरज नाही. आणि खूप जबरदस्त चारा आहे मित्रांनो मक्याचा मुरघास. हिरवी मक्का कुट्टी करून द्या, नाही तर मुरघास स्टोअर करून 12 महिने तुम्ही स्टोअर करून ठेवशाल. ही एक सगळ्यात बेस्ट खासियत ह्या मुरघासाची आहे. आणि नंबर एक चारा, एकदम कमी पैशामध्ये कमी बजेटमध्ये खूप जास्त उत्पन्न देणारा हा चारा आहे. अशी तुम्हाला सांगतो, आमच्याकडं मक्का जर विकायची म्हणली ना, 40,000 रुपये एकरी मक्का आम्ही विकतो. मुरघासासाठी इतका यूज केला जातो. तुम्ही जर कधी मुरघास केलेला नसेल, आपल्या चॅनलवर मुरघास कसा बनवायचा याचा व्हिडिओ आहे ऑलरेडी, तो जाऊन बघा तुम्ही. एकदम टोटल त्याच्यामध्ये मार्गदर्शन केलेलं आहे. मका कधी तोडायची, कोणत्या काळात तोडायची, त्याचा मुरघास कसा बनवायचा, कुट्टी कशी बनवायची, लेबर किती लागतं, कशा पद्धतीने तो बनवला जातो, या सर्व गोष्टी त्या मुरघासाबद्दल शिकवल्या आहेत. लहान पिल्लांना देऊ शकता, मोठ्या शेळ्यांना, म्हाताऱ्या शेळ्यांना, दुभत्या शेळ्यांना, खाली शेळ्यांना, सगळ्यांना मुरघास चालतो, सगळ्यांना हिरवी मक्का चालते, सगळ्यांना कुट्टी चालते. आणि सगळ्यात मेन म्हणजे ज्या वेळेला तुम्ही TMR पद्धतीनं चारा देणार आहे, म्हणजे काय, ज्या वेळेला तुम्ही इंडोनेशियन स्मार्ट नेपियर कापून आणला, तुती कापून आणली, शेवरी कापून आणली, त्याच्यामध्ये जर मका कापून आणली आणि टाकली, नंबर एक खातात, म्हणजे विषयच नाही. याच्यामुळं मक्का खूप जास्त परवडते आपल्या चाऱ्यामध्ये वापरायला, ही गोष्ट कधीही ध्यानात ठेवा. आणि एकदम आवडीनं खाणारे कोणतीही शेळी तुम्हाला सांग, हे बघा आपला अगदी मेंढ आहे, आपण यांना जास्त यूज करत नाही कारण फुल फिरस्तीमध्ये चरून येतात. पण ज्यावेळेस उन्हाळ्यात काहीच राहत नाही ना खायला, त्यावेळेला ह्या मुरघासावर इतक्या तुटून पडतात बकऱ्या की नाद नाही करायचा. आता तुम्हाला दाखवतो यांची पोटं बघा कशी भरलेली, एकदम टमकून इकडंच वाव राहिलेली नाही, तरी बी मक्काचा चारा खाती आहे बकरी.
असा विषय आहे बघा. तर ह्या गोष्टी आहेत, ही सवय लावा. मक्याच्या चाऱ्याचे अजून बरेचसे फायदे आहेत. जास्त कधी यूज नाही करायचा. ज्या वेळेला तुम्ही मिठाचं प्रमाण खूप जास्त यूज केलेलं असेल त्यावेळेलाच फक्त जास्त मुरघास यूज करायचं नाही. मिठाचं प्रमाण कमी असेल तर पोट भरून द्या, अडचण नाही. एक वैरण होती बरं का एका टायमाची अख्खी मुरघासावर, 12 महिने फ्री एकदम. धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. रंधे भैय्या शेळी पालन फार्मला सबस्क्राईब करून घ्या. गाणं आपलं अर्धवट राहिलं होतं. बांगड्याची माळ लिंबावनी डोळ, उभी हाय नदीच्या काठाला, येडा माय पोतराज आला या भेटीला. हे बघा बघा नरमादी कशा पद्धतीने बसलेले आहेत. धन्यवाद. Bye bye, love you all. कबूतर कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. रंधे भैय्या शेळी फार्मला सबस्क्राईब. आणि एकच शेळी नाही मित्रांनो, कोणतीही शेळी अगदी आवडीनं त्याला खाणार आहे. बघू शकता मुरघास कशा पद्धतीनं शेळ्या खातात, एकदम आवडीनं म्हणजे आवडीनं. अगं माझ्या हातात काही नाही, तिकडं गमीला ठेवलं, काहीच नाही, दाणे नाही काहीच नाही, सर सगट मुरघास खातात. त्याच्यामुळं 100% तुम्ही हा वैरणीचा राजा सगळ्यात नंबर 1 चारा 50% तुमचा ताण कमी करणार आहे बंदिस्त आणि फिरस्ती शेळी पालनाला. धन्यवाद. Bye bye, love you all.